मित्रांनो, आपण आहोत आता सध्या शिरवळ येथील मैदानामध्ये आणि मित्रांनो या ठिकाणी सालाबादप्रमाणे यात्रा उत्सवानिमित्त भव्यदिव्य असा अध्यक्ष केसरी दोन हजार पंचवीस पर्व चौथं पार पडलं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली ती म्हणजे हिंद केसरी लखन आणि त्याच्या जोडीला पळाला तो म्हणजे प्रसिद्ध बैलगाडी मालक पृथ्वीदादा खुटवड यांचा बैजा. दादा नमस्ते, काय नाव आपलं?
भैया निंबाळकर.
भैया काय सांगाल, कशा पद्धतीने आज पायरा करण्यात आला होता लखनचा आणि बैजाचा?
पैरा हा अचानक ठरला होता, मनोहर भाऊंनी केलता.
हां हां आणि काय सांगाल त्याच्याविषयी, म्हणजे गाडी कशी पळाली आजची?
हम्म. गाडी गटाला, सेमीला, फायनलला सुद्धा एक नंबर गाडी पळाली.
हां, एक नंबर पळाली गाडी.
हम्म.
मैदान कसं केलं शिरवळकरांनी, काय सांगाल त्याच्याविषयी?
मैदानाचं नियोजन आयोजन एक नंबर केलं आणि मैदान अं, म्हणजे कमी वेळात पार पाडलं त्यांनी.
कमी वेळात काय सांगाल, जवळपास दीड वाजताच म्हणजे एक चाळीसला सगळे
सेमी पास.
से
तरी पावसाने व्यत्यय आणला होता, पण पावसाने साथ दिली.
साथ दिली. आता मैदान झाले ना, आज जवळपास चार वाजले, आता तुम्ही घरी चाललाय तयारी करून सगळी.
आता घरी हो.
गाडी कोणी चालवली आज?
आज किशोर ड्रायव्हर संभाजीनगरचे.
ह्याला गटाला कोणी चालवली?
तिन्ही तिन्ही फेरे त्यांनीच गाडी चालवली.
कशी काय गाडी पळाली आज?
एक नंबर गाडी.
रान कसं होतं पळायला आजचं?
रान काळवटीचं रान होतं, पण रान पळाय चांगलं होतं, पल्ला वगैरे सगळा चांगला, पुढं थांबायला जागा वगैरे चांगली होती.
पळायला एकदम रान चांगलं होतं, सगळं व्यवस्थित होतं.
हम्म.
आता आगामी नियोजन काय हिंद केसरी लखनचं?
आता आगामी नियोजन चोवीस तारखेला.
चोवीस तारखेला. आता कुठं जाणार आहे परत? घरी जाणार आहे का गावी जाणार आहे?
आता परत गावी संभाजीनगरला,
छत्रपती संभाजीनगरला लखन जाणार आहे परत. चोवीस तारखेला कुठल्या मैदानात?
तिवळच्या.
किवळच्या मैदानामध्ये दिसणार आहे. आजचं मैदान कसं केलं आयोजकांनी?
आजचं मैदान आता सांगावं तेवढं कौतुक त्यांचं कमीच आहे.
हां, त्याचबरोबर त्यांनी आज संपूर्ण मैदानाचा पण विमा काढला होता, म्हणजे जे विमानामध्ये सहभा मैदानामध्ये सहभागी होणार होते त्यांचा पण जवळपास एक कोटीच्या आसपास विमा काढला होता.
एक नंबर मैदान केलं. हो हो बरोबर, विमा होता.
त्याच्याविषयी काय सांगाल?
चांगली गोष्ट आहे, विमा काढला म्हणजे असं आयोजकांनी प्रत्येक मैदानात केलं पाहिजे.
केलं पाहिजे. बरं बरं. आता हे जे मैदान संपन्न झालं, आता इथून प इथून छत्रपती संभाजीनगरला लखन जाणार आहे, तिकडे काय नियोजन आहे का त्याचं?
तिकडं आता अजून काय मैदानाचं नियोजन नाही, पण परत चोवीस तारखेला डायरेक्ट येणार.
हां, परत चोवीस तारखे इकडे येणार वरती. बरं, बैजा कसा आहे पळायला?
म्हणजे तिकडं काय पटात नियोजन असेल ते भाऊ बघतील. आदत वासरे अजून पण फुल स्पीडनं बैल पळतो.
फुल स्पीडनं पळतोय.
हा,
मित्रांनो, अतिशय सुंदर अशी बैलजोडी पळाली बैजा आणि हिंद केसरी लखनची. चला, तुम्हाला शुभेच्छा आणि तुमचं अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक पृथ्वीदादा खुटवड, फुरसुंगी, पुणे. आणि विशेष म्हणजे त्यांच्या आज बैजानं शिरवळच्या मैदानामध्ये अध्यक्ष केसरीचा किताब पटकावलेला आहे. प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेले आहेत आणि बैजाच्या सो सोबत जोडीला पळाला तो छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस म्हणून ज्याची ओळख आहे तो हिंद केसरी लखन. आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक आहेत पृथ्वीदादा खुटवड आहेत. दादा नमस्ते. दादा काय सांगाल, आज कशा पद्धतीनं पायरा करण्यात आला होता?
नमस्कार नमस्कार. काय एका शब्दात पायरा झाला होता.
हम्म.
अं, गाडी अं, त्या दिवशी चार तारखेला पडली महान भारत केसरीला, तिथं एक केला होता गाडीने.
हम्म. हम्म.
म्हणलं गाडी चांगली पळते तर पळू म्हणलं. मग अं, गाडी अठराला पळवायची होती, म्हणलं मग इथं जवळच्या जवळ येतं, मग पंधराला आज गाडी पळवली.
हं. बरं बरं मैदान कसं होतं पळायला?
मैदान खूप सुंदर होतं आणि आ- तीन तीन साडेतीनला तर फायनल झाला होता. म्हणजे सेहेचाळीस गट होऊन सात सेमी आणि एक फायनल, म्हणजे जवळजवळ सत्तावन्न गट ती साडेतीन वाजेपर्यंत संपले होते. म्हणजे आयोजकांचं पण कौतुक करण तेवढं कमी आहे.
बरं बरं आणि काय वाटलं म्हणजे हे असं मैदान तुम्ही पृथ्वीदादा जेव्हा जेव्हापासून बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आलाय तेव्हापासून आजपर्यंत असा अनुभव आला का, एवढं सुपरफास्ट मैदान झालं का कधी?
नाही नाही एवढं फास्ट म्हणजे ना धनावड्या बापूंना पण क्रेडिट दिलं पाहिजे त्या गोष्टीचं. म्हणजे खरं सांगायचं म्हणजे त्यांचे पण त्याच्या मागं कष्ट आहेत. आयोजकांनी बैल व्यवस्थित लावा, म्हणजे कुठली दुर्घटना घडली नाही काय नाही.
हं.
आणि इतकं फास्ट मैदान म्हणजे माझ मीच बघण्यात तर खूप एवढं साडेतीन वाजता फायनल होणं म्हणजे मला पण शक्य नाही. मी म्हटलं दोन वाजता निघू, आता जवळ आहे पुण्यापासून, एक दीड तासात येतं.
हं.
पण आम्ही येईपर्यंत तर सेमी तर होऊन गेले, आम्ही फायनललाच पोहोचलो.
बरं बरं आणि अं, फाटी कशी होती पळायला, मैदान कसं केलं आयोजन?
फाटी खूप सुंदर होती. पाऊस आला तरी पण अं, फाटी नंतर अं, चिखल थोडा ला- झालता, पण काही एवढा चिखल नाही झाला. फा- पाऊस आला तरी पण ड्राय राहिलेलं.
पळण्यायोग्य होती, पळण्यायोग्य होती.
हम्म? हा पण आणि अंतर पण आतलं फाटीचं भरपूर होतं, काय लॉबी वगैरे त्यामुळे जास्ती गाड्या झाल्या नाही.
काय सांगताल, अं, पुन्हा एकदा हीच जोडी पावली, कारण की अं, गेल्याच मैदानात महान भारत केसरीमध्ये ही जोडी पावलेली, तिथे एक नंबरचा मानकरी ठरवली आणि पुन्हा एकदा हीच जोडी पाहिली एक नंबरचा मानकरी, म्हणजे कशी गाडी पळते नक्की?
गाडी नरमादी पळती, ब- खाली लखन अख्खी गाडी काढून देतो, पुढं बाईच्या पळतो, गाडी तशीच पळली पाहिजे.
आता एक आदत वासरू जसं तुम्ही सांगितलं मागल्या वेळेस, आदत वासरू ओपनच्या मैदानात एक नंबर करते, बरोबर आहे का? काय सांगतो भविष्य कसं वाटतंय त्याचं?
हो, पहिला एक नंबर आहे. भविष्य काय चांगलंच आहे, आपण कुठं कमी नाही पडलो पाहिजे एवढंच. तो पळतोय.
आज कशी पाहिली गाडी, कारण की एकंदरीत पाऊस चालू होता आणि त्यात एक नंबर करणं सोपी गोष्ट नव्हती आज.
गटकडनी पळाली, बाईच्या अंगावर कड होती, सेमीमधून लागला आणि फायनलला पण मधून होती गाडी. चांगली एकदम सुंदर गाडी पळाली. सेमीला जरा लेट सुटली होती गाडी, जरा बैल उभा राहत नव्हता खाली म्हणून मागून सोडली जरा.
गाडी आज कशी चाल गाडी आज चालकांनी कशी चालवली?
गाडी किशोर ड्रायव्हरनी चांगली चालवली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक दोन असा काही विषय नाही, जो दो ह्याच्यात आमच्याच बैलांनी दुसऱ्या पण चिमण्यानी दोन केलाय.
हं. हां
काय थोडा इकडं तिकडं फरक असतो सुट्टी वगैरे ह्याच्यात त्याच्यात.
हां थोडं बेत.
मी त्यासाठी शाकीर बाईला म्हणलं तुम्ही सुद्धा या म्हणलं, असं काय हे असं काय नाही, खेळ हा खेळाच्या ठिकाणी राहिला
आज
बरं, मैत्रीपूर्व सगळा खेळ झाला पाहिजे.
पाहिजे. हा मग
दादाच बैलांनी केलं एक काय, आपल्या बैलांनी केलं एक काय, एकच.
त्याला काय हेच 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 जपलं पाहिजे बैलगाडी शर्यत क्षेत्रात मित्रांनो, हेच जपलं पाहिजे. पृथ्वीदादा, आगामी अ, पेडगावचं हिंद केसरी मैदान आहे ते एकवीस तारखेला, तर काय सांगाल, कसं नियोजन आहे एकवीस बावीसला?
बैल दोन्ही दिवस पळवणार आहे, आदतला पण आणि ओपनला पण.
हां हं.
नियोजन चांगलं करणार.
नियोजन चांगलं करणार आहे, म्हणजे अं, जबरदस्त नियोजन असेल का?
हो हो
त्याचबरोबर त्याच्याचबरोबर त्याच्याच जोडीला अं, हिंद केसरी अं, बैलपोळ्याचं मैदान आहे ते माळशिरसचं, आणि ते मैदान झालं की त्याच्याच जोडीला लगेच एक चा आठ दिवसाच्या फरकानं अं, देशमुख पट्ट्याचं एकसष्ट फाट्याचं हिंद केसरी मैदान येते.
हो.
जवळपास तीन मैदान आहेत दोन महिन्यामध्ये.
आपल्याला बाकीची मैदानं कमी पळायची आता, म्हणजे यात्रेची आणि जी अशी नामांकित मैदान आहे ना ती मैदान आता जास्त पळायची.
हां
बैल आठ आठ दिवसाच्याच गॅपवर आता पळतोय, तुम्ही बघतायच सगळे.
जास्त फळ. त्याचबरोबर केवळचं मैदान आहे चोवीस तारखेला आहे,
हो, चोवीसला चोवीसला आहे ना, चोवीसला केलंय नियोजन चांगलं.
चोवीसला केलं नियोजन चांगलं. बरं,
शाकीर
त्याचबरोबर अं, दैवत शेट यांचं कसं काय सहकार्य लागलं? आज सकाळी लवकरच आले होते बैजाला घेऊन दैवत शेट, त्यांच्याविषयी सांगा.
माझं काय नुसतं नाव लागतंय, सगळे तर दैवत भाऊच करतात, सगळे तेच करतात.
सगळं नियोजनाचं बादशाह आहे.
म्हणजे खरंच नियोजनाचा भाष्य आहे, कोणत्या रानाला काय पाहिजे आणि काय नाही ना,
हं. बरं
अं, पृथ्वी पृथ्वी दादा, छत्रपती संभाजीनगरच्या बैलांना स्पीड आहे का?
म्हणजे दाखवून देतात. स्पीड आहे ना, बैल पाळतात नाही ख नाही त्यांची सांभाळणी वगैरे म्हणजे नाही का बैल
काय कारण? आज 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 मैदानात अं, दोन्ही नंदीचे मानकरी ठरले ते चिमण्या
एक दोन नंबर मध्ये संभाजीनगरची ठरली. शा शाकीर भाईचा चिमण्या दोन नंबर केला, ह्यांनी एक केला.
चिमण्या पण संभाजीनगर.
कधी ही दोन करण तीन करण, कधी ते एक करतील.
हं.
काय घरातच इकडं ताटात इकडं पडलं काय तिकडं पडलं काय ताटातच पडणार.
बरं बरं चाल,
पुन्हा एकदा लखन आणि बैजा ही गाडी कधी पळताना बघायला भेटेल आपल्याला?
भेटन लवकरच.
लवकरच भेटेल.
लवकरच आपल्याला जोडी पळताना दिसणार आहे
मी गाडी जी पळती ना ती पळवतो सारखी.
सारखी.
हा, म्हणजे आता बादल बरोबर पण आमची पहिले लागोपाठ पाच मैदान गाडी पळली, चिमण्याबरोबर पण तीन चार वेळा गाडी पळली, आता ही पण गाडी तिसऱ्यांदा पळली.
हं, हं. आणि आज
बकासूर बरोबर पण आता न लवकरच नियोजन आहे.
बरं चालतंय पृथ्वीदादा, तुमचं अभिनंदन, तुमचं अं, पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप.
आणि बैजेचं नियोजन करताना म्हणजे असं काय नाही, शाकीर भाई यांनी पण म्हणले की दादा लखन घाला, लखनवर गाडी चांगली पळल.
बर
म्हणजे नियोजन करताना मी सल्ले घेतो, म्हणजे आपली घरातली लोक आहेत.
बर बर
मी एक फोन केला, म्हणले काय करू कसं काय, म्हणजे लखन घाला तुम्ही बिंदास. म्हणजे असं नाही काय काय होईन ते होईन, सेमीला किंवा फायनलला जे होईन ते होईन, नशिबात जे असेल ती जी बैल पळतीन ती राहतील, त्यांचं म्हणणं आहे.
हं. आज दिवसाच्या उजेडात तुम्ही पण घरी जाणार.
<laughs> लवकर जाणार म्हणजे खरंच आयोजकांचं खरंच कौतुक करण तेवढं कमी आहे.
पृथ्वीदादा तुमचं अभिनंदन, पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्या समोर शाकीर भाई सुद्धा आहे. शाकीर भाई, काय सांगाल आज कशा पद्धतीनं आयोजकांनी मैदान केलंय?
मैदान फार एक नंबर झाला, कारण पाऊस चालू होता आणि सगळ्याला लई बैलगाड्या मालकाला सगळ्याला हे होतं का फायनल होणार नाही, कारण बापू पण झेंडा टाकायला लई चॅम्पियन आहे, कारण त्याच्यासारखा माणूस कोणीच नाही.
हं. हा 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 बर बर
माणसं शिस्तीला पण तेवढेच उभे करते, कारण जिथं पोलीस ना माणूस उभा राहत नाही ते बापू उभे करते हे बैलगाडी क्षेत्रात.
असं सुप बर बर असं सुपरफास्ट मैदान कधी बघितलं का?
हा. नाही नाही एवढं फास्ट मैदान कुठंच नाही झाला आणि होणार पण नाही.
हा होणार भविष्यात पण कधी होणार नाही.
लय फास्ट मैदान झालं. नाही, लय फास्ट मैदान केलं बापून.
बरं, आज कसं काय रेकॉर्ड इतकं फास्ट?
म्हणजे माझा तर अंदाज आहे रेकॉर्ड असेल इतक्या फास्ट
सेमीत आमचे पहिले आमची सातव्या सेमीत गाडी होती शेवटला, आमची गाडी झोपूस तर
हं.
दहा पंधरा मिनिटात सेमी संपली होती.
लगेच.
हं.
हा,
पंधरा मिनिटात संपवले, टिपकायला सुरुवात झाली.
संपली. हा, सात सेमी.
मोठी मोठी सरी यायच्या अगोदर तोपर्यंत त्यांनी सातवा सेमी सोडून दिला होता.
हो हो.
त्यानंतर मध्ये गॅप घेतला, जरा थोडंसं ओसरलं ओसरलं की परत फायनल झाला.
हो.
आणि अं, काय सांगाल चिमण्याच्या विषयी, काय सांगाल? चिमण्या आणि न- रैनाचा आज पायरा कसा करण्यात आला होता?
आता चिमण्याचा आणि रायनाचा बरेच सेट बऱ्याच दिवसांना चर्चा चालू होती.
हं.
आपले उत्तम शेठ आहे त्याचे पण अभयला बरेच दिवसांना फोन येत होते आणि ती गाडी पळायची बऱ्याच दिवसांना चर्चा चालूच होती.
हं. हं.
तर म्हणलं या मैदानाला पळू गाडी, त्या हिशोबानं मग नियोजन झालं.
बर.
चांगल्या पद्धतीनं पण गाडी पळाली.
कशी पळाली गाडी?
गाडी फार एक नंबर पळाली. सेमीला कड लागली होती एक नंबर तासाला, तरी सेमी कडाना सुद्धा काढलं गाडीनं.
अं, तसं बघितलं गेलं तर खूप दिवस झालं राजा मैदानात दिसला नाही, सम्राट सुद्धा आज दिसला, काय कारण आहे आणि राजा कुठे आहे?
राजा घरीच आहे. राजाला थोडा निमोनिया झालता, आता बैल जरा क्लिअर आहे. आता लवकरच पळताना दिसणार राजान सम्राट.
अं, इकडच्या भागात कधी आता राजा पळताना, कितल्या कुठल्या मैदानात पळताना दिसत?
बहुतेक काही अठरा तारखेला येणार, नाही तर चोवीस किंवा पंचवीस तिन्ही मैदान.
आगामी नियोजन काय आहेत? कुठल्या कुठल्या मैदानात कोणती कोणती तुमची बैलं पळणार आहेत?
आता एका मैदानात चोवीसला एक बैल पाळणार चिमण्या किंवा राजा सम्राट, किंवा चिमण्या सम्राट राजा सम्राट तिकडं पाळणार मुंबईला पंचवीसला.
हं, आणि अठराला माळशिरसला मैदान आहे.
अठराला आहे चिमण्या.
चिमण्या पळताना दिसत. तर काय सांगताल आज अं, बाईजा आणि लखननी आज एक नंबर केला, ही कशी गाडी पळाली आज? कारण की
कारण याच्या अगोदर बी आदातला गाडी पळाली होती, तेव्हा बी फार अंतरना सेमी गट तिन्ही फेरे अंतरना काढला होता.
हं.
हम्म.
दादानं मला एक शब्द विचारला, शाकीर इथं गाडी पळू का? म्हणलं काही टेन्शन नाही दादा, फायनलला शंभर टक्के गाडी राहणार किंवा एक दोन नंबर करणार ही गाडी.
तर मित्रांनो आज आपल्यासोबत अं, दैव शेठ सुद्धा आहेत.
हा.
दादा नमस्कार, काय सांगताल आज अं, नियोजनाचा बादशाह अं, पुन्हा एकदा परफेक्ट नियोजन झालं, बरोबर आहे का? आणि एक नंबरचा मानकरी ठरले, काय सांगताल आज?
नाही, चांगली पळाली गाडी तिन्ही फेर. दोन वेळा पळवली, दोन्ही वेळेस एक नंबर केला.
दोन वेळेस एक नंबर केला.
हम्म.
आज खरं तर म्हणायला गेलं सगळेच चांगले नंदी होते आणि तसं पावसामुळं अं, काय म्हणजे खरं नव्हतं एवढं नाही का गाडी.
नाही, फायनल झाल्यानंतर ठरलं होतं की पळवाय नको, पण कमिटीनं धावलं एक थोडा नॉर्म बैल भरलेला, पण विजूभाऊ कबुले आपले म्हणले गाड्या पळतील एक पंधरा वीस मिनिटं थांबू आपण, जर आला तर पाऊस आला तर थांबू, नाही तर मग पळवू.
आणि त्या बैल पण भरला होता.
मग खाली कोरडं होतं त्याच्यामुळे पळवले.
दैवशेठ, किती वर्षाचा अनुभव आहे तुमचा बैलगाडी शर्यत क्षेत्राला? मी हा प्रश्न का विचारतोय त्याचं दुसऱ्या प्रश्नामध्ये उत्तर आहे. किती वर्षाचा अनुभव आहे तुमचा?
माझं वर्ष आता छत्तीस आहे, पण माझ्या हिशोबानं पंचवीस सव्वीस वर्षाचा अनुभव.
पंचवीस सव्वीस वर्षाचा अनुभव आहे. तर या पंचवीस ते सव्वीस वर्षामध्ये एवढं सुपरफास्ट मैदान पाहिलं का?
मग आज लय फास्ट घेतलं त्यांना. पाऊस सकाळपासून त्यांना वाटत होतं पाऊस अं, येईल लवकर, उरकाव लवकर, म्हणून त्यांना लय फास्ट घेतला आज.
पण असं पाहिलं होतं कधी मैदान?
नाही, फास्टच झालं का तिथं. ते पडत्या पावसात सेमी झाल्यात आणि अं, अं, पाऊस उघडल्या उघडल्या दहा एक वीस मिनिटात परत नॉर्मल पाऊस झाला, तर त्यात लगेच फायनल झाला.
बर बर. सव्वा तीनला फायनल झालाय.
हो,
आणि जवळपास किती गाड्यांनी सहभाग घेतला होता?
अठ्ठेचाळीस कसं शेहेचाळीस गट होते, आठ नऊ प्लस.
शेहेचाळीस जवळपास गट झाले. हां, म्हणजे तीनशे चा चारशे तीनशे सत्तर ते चारशेच्या आसपास.
हां हां
जोडी कशी पळाली आज बैजाची आणि लखनची?
चांग चांगली पळली, आता तुम्ही बघितली सर्वांना,
बरं. आणि अं, चिमण्या आणि रायनाच्या विषयी काय सांगाल, ती कशी जोडी पळाली?
ती बी चांगली गाडी पाहिली.
आजच्या चालकाविषयी काय सांगाल?
आज चालक किशोर भाऊ आमचं जुनं पंधरा वर्षाचे मित्र आहेत.
हां.
त्यांना काय झालं होतं, तसं तिसऱ्यांदा गा गाडी पळती ब लखन आणि बैजाची, पण सेमीला जयंत केसरीला कडला आली आणि किशोर भाऊ नसल्यामुळं लखन माझ्या हिशोबानं कडनं पळवताना किशोर ड्रायव्हरच पाहिजेत जर पब्लिकवर पळवायचं. आतून कोण बी पळवल पण पब्लिकवर पळवायला लखन लखन दुसऱ्यापेक्षा दोन वेळा कधी बी किशोर भाऊला जास्तच पळतो.
आणि आज तुम्ही तुम्ही एक पण घेतलेला आहे की मित्राला कायमच गुलालात ठेवायचं, काय सांगाल त्या मित्राविषयी?
दादांना गुलालातच ठेवायचं.
पृथ्वीदादाला कायम गुलालातच ठेवणार का?
हिंद केसरी एक दिवस करायचं दादाला एक नंबरचा करूनच, मग ह्या बाईला होईल ना तर आणखीन दुसरा घ्यायला लागला तरी चालेल, पण करायचं
हां. आणि ते हिंद केसरी जे किताब आहे तो आगामी येणाऱ्या एवढ्या एक दोन महिन्यातच मिळेल का?
नाही येणार या होईलच, करायला प्रयत्न शंभर टक्के राहतील. बॅड लक त्या दिवशी कोरेगावचं झालं, पण चालू वर्षात हिंद केसरी होणारच.
हे चालू वर्षातच दादाला पंचवीस मध्येच हिंद केसरी करायचा दादाला.
दोन हजार पंचवीस मध्ये होईल काही झालं तरी.
म्हणजे दैवत भाऊ म्हणतातच, पण शाकीर भाऊ, अमित शेठ म्हणजे सगळेच म्हणतात की बैजाला दादाला हिंद केसरी करायचं.
बर, म्हणजे हिंद केसरीचं स्वप्न.
तेवढीच इच्छा आहे की प्रथम क्रमांक हिंद केसरीच्या मैदानात मिळून दादाचं नाव करायचं बस.
हां,
तर मग दादाचं नाव तुम्हाला माहितीसाठी सांगतो, बैलगाडी क्षेत्राच्या पेक्षा जास्त मोठं आहे दादा.
बस तेवढं
दोन हजार अठरा साली ना दादा माझ्या दादाची एकमेव बैलजोडी की तुकाराम महाराजांच्या बी पालखीला लागली होती आणि माऊलींच्या पालखीला बी, असा दोन्ही माल दोन्हींचा माल मान दादांना मिळाला होता.
हा अठरा
सारथ्य केलं होतं आणि ते सारथ्य नशिबानं भेटत असतं, फार मोठं नशीब लागतं.
हम्म हा
आणि त्यातल्या त्यात एकाच वर्षामध्ये एकाच वेळेस दोन्ही बाय पालख्यांचं सारथ्य करणं हे फार मोठं नशीब आहे आणि त्यासाठी पूर्वजन्मीची पुण्याई असते.
दादांची बैल लागली होती.
दादांचे आजोबा असतील, वडील असतील, यांनी खा फार मोठं सामाजिक कार्य केलेलं आहे.
दादांच्या माग फार मोठा खिल्लारचा आशीर्वाद आहे म्हणजे जास्त, त्यामुळे दादांच्या दावणीला कसा बैल असू द्या, दादांना कुठल्याला चॉईस करू द्या, तो बैल पाळणारच.
हम्म, तो पाळणारच. आणि ह्या वर्षी दादा कसं काय नियोजन आहे पालख्यांचं?
काही नाही, यावेळेस घाटात बैल आहेत.
घाटात बैल आहेत ह्यावेळेस. बरं, मग तिथं पण सारथ्य करणार आहे तुम्ही.
यावेळेस दोन हजार चोवीसचं झालं, तेवीस झालं, बावीस झालं, माऊलींचे दोन तीन वर्ष बैल होती.
हं. अं, तोच तोच आशीर्वाद, माऊलींचा आशीर्वाद, हे केलेलं सगळं काम आहे.
आता काय झालं, आता दुसऱ्यांना पण हे झालं पाहिजे, मग आपणच सारखी आपली बैल. मग मागच्या वर्षीच ठरवलं, ह्या वर्षी आपल्याला काय पुढच्या वर्षी बैल लावायची नाही, आपल्या घाटातला माने तेवढंच करायचं.
हं. इतरांना पण संधी भेटायला.
सगळ्यांना भेटली पाहिजे ना, प्रत्येकाची इच्छा असते.
बघा मित्रांनो, म्हणजे कसं पृथ्वीदादाचं स्वच्छ मन आहे, इतरांचाही विचार केला, इतरांनाही सन्मान भेटला पाहिजे. काय सांगाल दैवत ह्या त्यांच्या विचारावरती?
दादांबद्दल बोलायचं म्हणलं तर कमी, पण मी तुम्हाला एवढं सांगतो की येणाऱ्या काळात दादांचं नाव बैलगाडी क्षेत्रात काय लेवल असेल ते तुम्हाला दिसेलच.
बरं, चालतंय. खूप खूप धन्यवाद दादा.